नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगचा आजचा म्हणजे 13 जूनचा रिव्ह्यू मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये सायली परत आली आहे बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताचीही रिएंट्री दाखवली आहे. असा एक धमाकेदार प्रोमोही आलेला आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगेन. चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. आजच्या एपिसोडची सुरुवात केली आहे पोलीस स्टेशनपासून. अर्जुन आणि चैतन्य तसेच पोलीस स्टेशन बाहेर बाकड्यावर बसून असतात. त्यांना अजूनही सायलीला भेटू दिलेलं नसतं, त्यामुळे आणि सुट्टी असल्यामुळे कोर्टही बंद असतं, त्यामुळे बेलची काहीही सोय झालेली नसते. तर चैतन्य अर्जुनला खाण्यासाठी आग्रह करत असतो, अरे अर्जुन काहीतरी खाऊन घे, तू काहीही खाल्लेलं नाहीस, तू पाणीसुद्धा पित नाहीस, असं कसं चालेल? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की नाही, मला काहीही नको आहे, जोपर्यंत मी सायलीला भेटत नाही तोपर्यंत मला काहीही खावंसं वाटणार नाही आहे. तर इकडे आता सीन दाखवला आहे सुभेदारांच्या घरातला. प्रिया परत पुन्हा प्रिया मधुभावना म्हणत असते, सांगा ना सांगा ना, सायलीला कशाची कमी होती या घरामध्ये? असं लहान मुलं पळवून पैसे कमवायची काय गरज होती सायलीला? असं म्हटल्यानंतर मधुभाऊंचा राग अनावर होतो. ते प्रियावर हात उचलणारच असतात तोपर्यंत थांबतात. मधुभाऊंचं हे रूप बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. पण प्रिया बघा हा प्रेक्षकांनो कशी उद्धटपणे बोलते, मारा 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 ना, का थांबलात? चोऱ्या मारा कोण करतं? सायली करते. लहान मुलांना पळून कोण घेऊन जातं? सायली घेऊन जाते. आणि मार कोण खाणार? मी खाणार. अशी ती उद्धटपणे मधुभावना बोलत असते. तर अश्विन मध्ये पडतो आणि म्हणतो, तन्वी राहू दे ना, नको तो आता विषय. तर पुन्हा प्रिया अश्विनलाच उद्धटपणे म्हणते, मला काय बोलतोस, मला काय ओरडतोस, मधुभावना सांग ना, त्याने तुझ्या बायकोवर हात उचलला आहे. असं म्हटल्यानंतर प्रतापराव, कल्पनाताई आणि अश्विन तन्वीकडे बघत राहतात. पण प्रतापरावांना राग अनावर होतो आणि ते तन्वीला म्हणतात, कारण ते तुझे वडील आहेत तन्वी, त्यांनी आता स्वतःला आवर घातलाय, मग त्यांना तुला जाब विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. प्रिया उद्धटपणे प्रतापरावांना विचारते, मग सायलीला का जाब विचारत नाहीत? तर प्रतापराव म्हणतात, कारण सायलीनं असं काही केलं असेल याच्यावर आमचा कोणाचाही विश्वास नाही. आणि खोट्या आरोपाचं काय सांगतेस? सायलीवर असे खोटे आरोप खूप झालेत. सायलीवर चोरीचा आळ घातला होतास आणि तू तोंडघशी पडली होतीस, विसरलीस का? तेव्हा बघा हा प्रेक्षकांनो, प्रतापरावांनी आपल्या सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. इथे दाखवलेलं आहे पाठीमागचं सीन, जेव्हा अस्मिता आणि तन्वी या दोघींनी प्लॅन केला असतो सायलीच्या पर्समध्ये पूर्णाजींचा हार ठेवायचा, तेव्हा अर्जुन ती चोरी पकडतो, तो सीन आपल्याला इथे दाखवलेला आहे. असं आठवण करून दिल्यानंतर तन्वी मान खाली घालते. तेवढ्यात कल्पनाताई तन्वीला ओरडतात, तन्वी तू थांब आता, आधीच खूप भयंकर घडले, त्यात आता मागचं उघडून तू काढू नकोस, तू थांब आता. इकडे सकाळ होते आणि कल्पनाताई अर्जुनची दाराजवळ उभा राहून वाट बघत असतात. ते बघून प्रतापराव त्यांना म्हणतात, अगं कल्पना, प्रतापरावांना कल्पनाताई म्हणतात, बघा ना अर्जुन रात्रीपासून घरी आले नाही आणि माझी खात्री आहे की त्याने रात्रीपासून काहीही खाल्लं नसणार आहे. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं चैतन्य आहे ना त्याच्यासोबत, तो घेईल त्याची काळजी. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, मला ना आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जायचंय, रात्रभर मी कसा तरी धीर काढला पण आता मला राहत नाहीये. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना, आपल्याला नाही जाता येणार पोलीस स्टेशनला. आणि चैतन्य सांगत होता की अर्जुनलाही सायलीला भेटू दिलेलं नाही अजून. कसं आहे, गुन्हा गंभीर असला ना तर काही सिक्युरिटी प्रोटोकॉल असतात आणि ते पाळावे लागतात. तर कल्पनाताई म्हणतात, मग अर्जुनला फोन लावून द्या आत्ताच्या आता, मला बोलायचं आहे त्याच्यासोबत. हे त्यांचं बोलणं प्रिया पाठीमागून ऐकत असते. ती मनातल्या मनात म्हणते, अर्जुन समोर असला की या कल्पीचं तोंड कसं पडलेलं असतं, आणि आता बघा या बायकांचं ना काही कळतच नाही. असं उद्धटपणे ते स्वतःच स्वतःला स्वतः स्वतःच्या मनात म्हणते. तर प्रतापराव इकडे म्हणतात कल्पनाताईंना की बरं ठीक आहे, मी करतो अर्जुनला फोन. आणि ते अर्जुनला फोन लावतात. अर्जुन इकडे फोन उचलतो. प्रतापराव म्हणतात, हा अर्जुन, कसा आहेस बाळा? अर्जुनचा खूप चेहरा पडलेला असतो, आवाजही पडलेला असतो. तो म्हणतो ठीक आहे. तर इकडे कल्पनाताई प्रतापरावांच्या हातातून फोन घेतात, मला द्या मला द्या म्हणून, आणि अर्जुनसोबत बोलू लागतात. तू बरा आहेस ना बाळा? अर्जुन म्हणतो हं. काही खाल्लंयस का? अर्जुन म्हणतो नाही. अरे काहीतरी खाऊन घे बाळा, असं कसं करून चालेल, अशाने तुझी तब्येत बिघडेल. अर्जुन म्हणतो मला आता काही जाणार नाही मामा. असं नको करूस, काहीतरी खाऊन घे. नाही मम्मा, त्यांनी मला अजून सायलीला भेटूही दिलेलं नाहीये. भेटायचं राहू दे, त्यांनी मला साधं बघूनही दिलेलं नाहीये. ती कशी असेल, काय असेल काही माहीत नाही. खूप घाबरली असेल ती आतमध्ये. तिला वाटत असेल की मी येईन येईन, मी सोडवेन तिला, त्यामुळे ती माझी वाट बघत असेल. पण मी काही करू शकत नाहीये ग, आणि या सगळ्याचा खूप मला त्रास होतोय. तेव्हा कल्पनाताई त्याला शांतपणे समजावतात, बाळा नको काळजी करूस, सगळं तुझ्या मनासारखं होईल. तू थोडा वेळ घरी येऊन जातोस का? अर्जुन म्हणतो नाही, मी सायलीला घेतल्याशिवाय घरी येणार नाही. तेव्हा कल्पनाताई म्हणतात बरं ठीक आहे, फ्रेश होऊन काहीतरी खाऊन घे. अरे आपल्या शरीरात काहीतरी ताकद असायला हवी ना. तेव्हा अर्जुन म्हणतो सायलीच माझी ताकद आहे मामा, आता तिला घेऊनच मी घरी येईन. ठेवतो म्हणून ते फोन ठेवून देतात. तेवढ्यात कालचे इन्स्पेक्टर ड्युटीवर परत येतात आणि अर्जुन चैतन्याला तिथं पाहून ते म्हणतात, अरे रात्रभर तुम्ही इथेच होतात? तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो मग काय करणार आहोत, काल तुम्ही आम्हाला तिला भेटू दिलं नाही, तिच्यावर कोणते गुन्हे लावले हेही आम्हाला तुम्ही काही सांगितलेलं नाही आणि काल कोर्ट बंद होतं त्यामुळे आम्ही काही करूही शकलो नाही. तेव्हा ते इन्स्पेक्टर अर्जुन आणि चैतन्याला म्हणतात ठीक आहे, तुम्ही रात्रभर इथे एवढे बसून होतात तर या केसबद्दलची एक महत्त्वाची माहिती देतो मी तुम्हाला. तेव्हा ते एक फुटेज दाखवतात आणि म्हणतात सायली सुभेदार एक लहान मुलाशी बोलताना आणि त्याला बिस्किट देतानाची फुटेज आहे आमच्याकडे. ते फुटेज बघितल्यानंतर अर्जुन त्या बाळाचा, त्या लहान मुलाचा फोटो त्याच्या फोनमध्ये काढून घ्यायची परवानगी मागतो. इन्स्पेक्टर त्याला परवानगी देतात आणि तो एक फोटो काढून घेतो. आणि ते फुटेज संपल्यानंतर चैतन्य आणि अर्जुन दोघेही इन्स्पेक्टरला म्हणतात की या फक्त बिस्किट दिल्याने हे सिद्ध होत नाही की सायलीने त्याला किडनॅप केलेलं आहे. अर्जुन म्हणतो हे काहीच हा पुरावाच नाही आहे की सायलीला अटक करण्याचा. तेव्हा ते इन्स्पेक्टर अर्जुन आणि चैतन्याला म्हणतात या फुटेजमध्ये तो मुलगा रडताना दिसत आहे आणि त्यानंतर सायली सुभेदारांनी त्याला बिस्किट दिला आणि रस्ता क्रॉस करून दिला. त्यानंतरचं फुटेज नाही आहे आमच्याकडे, पण त्यानंतर तो मुलगा गायब झाला आणि त्याला भेटलेली सायली शेवटची व्यक्ती होती. तेव्हा अर्जुन म्हणतो म्हणजे तुमचा फक्त संशय आहे, ती त्या मुलाशी बोलत आहे म्हणून डायरेक्ट तुम्ही तिला अटक केलं. तेव्हा इन्स्पेक्टर अर्जुनला म्हणतात हे बघा, अशा भोळ्या बाबळ्या दिसणाऱ्या स्त्रियाच चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये इन्व्हॉल्व असतात, असा खूप सारा अनुभव आहे आम्हाला. इन्स्पेक्टरचं हे बोलणं ऐकल्यानंतर चैतन्य आणि अर्जुनला काही बोलावं हे काहीच कळत नाही. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो तुमचा हा अनुभव कोर्टामध्ये स्टँड होणार नाही आहे. सायली त्या मुलाशी का बोलली, काय झालं, सगळं कसं घडलं हे सगळं शोधून काढेन मी. मला फक्त हे सांगा की हे CCTV footage कुठलं आहे. तेव्हा ते इन्स्पेक्टर म्हणतात हे बघा, आतापर्यंत जेवढी माहिती मला द्यायची होती तेवढी मी खूप सारी माहिती तुम्हाला दिली, या व्यतिरिक्त मी तुम्हाला काहीही माहिती देऊ शकत नाही, असं म्हणून ते लॅपटॉप बंद करतात. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, काल मी गप्प बसलो पण आज मी गप्प बसणार नाही इन्स्पेक्टर. तुम्ही माझ्या बायकोला फक्त संशयावर अटक केली, तिच्यावर चाइल्ड ट्रॅफिकिंगची केस लावली, तिला बेलही मिळवू दिली नाही, तिला वकीलही मिळवू दिला नाही, हे सगळं तुम्ही आता कोर्टामध्ये एक्सप्लेन कराल. I'll see you in court असं म्हणून ते निघत असतात. तोपर्यंत इन्स्पेक्टर त्यांना थांबवतात आणि म्हणतात एक मिनिट, हे फुटेज पुणे चौकातल्या सिटी हॉस्पिटलच्या बाहेरचं आहे. अर्जुन इन्स्पेक्टरला thank you म्हणतो आणि तेथून निघून जातो. तेवढा तिकडे सीन दाखवला आहे प्रतिमाचा.
प्रतिमा रडत बसलेली असते की सायलीला अटक झाली म्हणून. तर सुमन तिच्याजवळ जेवणाचं ताट घेऊन येते आणि तिच्याजवळ बसते आणि म्हणते, वहिनी, सायलीला अटक झाल्यापासून तुम्ही काहीही खाल्लेलं नाही, पाण्याचा एक घोटही घेतलेला नाही, थोडंसं काहीतरी खाऊन घ्या. ती सुमनला नको म्हणून खुणावते. तर सुमन म्हणते, वहिनी, असं करून कसं चालेल, असं नका करू. माझं मन मला सांगते की सायली नक्की सुटेल, पण तोपर्यंत तुम्ही धीर सोडू नका आणि स्वतःची तब्येतही खराब करून घेऊ नका, थोडंसं खाऊन घ्या. तरी ती ऐकायला तयार नसते. तर सुमन पुढं म्हणते, वहिनी, असं नका करू, मला माहिती आहे अर्जुन तिला काहीही होऊ देणार नाही आणि गरज पडली तर भाऊजी जातीलच ना मदतीला, चला थोडंसं खाऊन घ्या. तेव्हा प्रतिमा रडत रडत सुमनला म्हणते, नकोय मला, मला काही नकोय, जोपर्यंत सायली निर्दोष सुटत नाही हे मला कळत नाही तोपर्यंत मला काहीही नकोय. आणि ती रडत असते. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि चैतन्य सिटी हॉस्पिटलच्या बाहेर त्या चौकामध्ये पोहोचतात. सिटी हॉस्पिटलच्या बाहेर तो CCTV अर्जुनला दिसतो. तो CCTV चैतन्याला दाखवत अर्जुन म्हणतो, तो बघ, तो पाह, तो बघ CCTV. या CCTVमध्ये सायली त्या मुलाला भेटली. इथून तिने त्याला बिस्किट दिलं आणि ते चालत चालत रोड क्रॉस करून तिकडे गेले. ते बघ त्या गाडीजवळ, असं म्हणून ती गोळ्याची गाडी अर्जुन चैतन्याला दाखवतो. चैतन्य म्हणतो, चला आपण तिकडे जाऊ, असं म्हणून ते दोघे जातात. आता तिथे गेल्यानंतर डायरेक्ट चौकशी करायची नाही म्हणून अर्जुन एक पाण्याची बॉटल घेतो त्या बाईकडून आणि कॅज्युअली त्या बाईसोबत बोलू लागतो, तुमची गाडी ते दिवसभर असते का? तेव्हा ती बाई म्हणते, हो साहेब, सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत. अर्जुन डायरेक्ट तिला विचारतो, काल एक मुलगा इथून गायब झाला, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे? तर ती बाई थोडीशी घाबरते आणि फक्त नाही म्हणते आणि त्यांच्यापासून नजर चोरू लागते. ही गोष्ट अर्जुन आणि चैतन्याच्या लक्षात येते. अर्जुन त्या पोलीस स्टेशनमध्ये काढलेल्या त्या मुलाचा फोटो त्या बाईला दाखवतात आणि विचारतात, याला पाहिलंय कुठे? बाई त्या फोटोकडे बघते आणि म्हणते नाही आणि नजर चोरू लागते. तेव्हा चैतन्य तिला म्हणतो, ताई, हा फोटो नीट बघून तुम्ही सांगता का? तर ती बाई त्या दोघांवर ओरडते, मला काही पण माहित नाही, तुम्ही दोघं पोलीस आहे का? तर अर्जुन म्हणतो, नाही, पोलीस नाही, पण जर तुम्ही खरं नाही सांगितलं तर तुमची ही गाडी नक्कीच बंद करू शकतो. मग ती बाई घाबरते आणि अर्जुनच्या हातापाय पडू लागते, नाही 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 साहेब, असं करू नका साहेब, ही गाडी म्हणजेच माझं पोट आहे साहेब, असं नका करू. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग खरं खरं सांगा, या मुलाला तुम्ही बघितलं आहे का इथे आणि तो कधी गायब झाला? सगळं खरं खरं सांगा आम्हाला, बोला. असं म्हटल्यानंतर ती बाई म्हणते, सांगते साहेब, सांगते, हा पोरगा माझ्याकडेच आहे साहेब. अर्जुन आणि चैतन्याला हे ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. ते दोघे त्या बाईकडे बघू लागतात. ती बाई कोणाला तरी फोन लावते आणि म्हणते, अरे त्या पोराला गाडीवर बसून लवकर घेऊन ये इकडे. तेव्हा अर्जुन तिला विचारतो, म्हणजे या पोराला तुम्ही किडनॅप केलंय? तेव्हा ती बाई हातापाय पडत म्हणते, नाही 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 साहेब नाही, या पोराला मी ओळखत पण नाही. काल दोन गुंड आले होते, ते मला धमकवायला लागले, म्हणाले या पोराला तुझ्याकडे ठेव, ते बघा हाच तो पोरगा. तोपर्यंत तो दुसरा माणूस त्या मुलाला घेऊन येतो आणि ती बाई त्या पोराला दाखवते आणि म्हणते, हाच तो पोरगा. मी म्हटले त्या गुंडाला, कशाला त्या बारक्या लेकराची हाल? तर तो मला म्हटला, मी सांगतो तेवढं कर, नाही तर तुझा कोतळा बाहेर काढेन. तेव्हा अर्जुन सायलीचा फोटो त्या बाईला दाखवतो आणि म्हणतो, त्या मुलासोबत ही बाई होती, हिनेच किडनॅप केलंय का तिला? तेव्हा ती बाई म्हणते, नाही नाही नाही, उलट हा मुलगा रस्त्याच्या मधोमध रडत उभा होता, तिनेच या मुलाला शांत केलं, मग तो गुंडा आला आणि त्या पोराला इथून घेऊन गेला आणि थोड्या टायमानं परत आला आणि या पोराला माझ्याकडे देऊन गेला. तर मध्येच चैतन्य म्हणतो, ताई तुम्ही हे सगळं पोलिसांना सांगू शकाल का प्लीज? तेव्हा ती बाई घाबरून म्हणते, पोलीस? नाही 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 नाही, मला पोलिसांची भीती वाटते. तेव्हा अर्जुन त्यांना समजावतो, हे बघा, पोलीस आपल्या रक्षणासाठी असतात, पण जर तुम्ही खरं सांगितलं नाही तर ते तुमचं रक्षण करू शकणार नाहीत. जर तुम्ही सगळं खरं सांगितलं तर तुम्ही यामध्ये अडकणार नाही, ही जबाबदारी माझी, असं म्हणून अर्जुन त्यांना पटवून देतो की तुम्ही सगळं खरं सांगायला पाहिजे आणि तुम्हाला जर काही होणार नाही याची जबाबदारी माझी आहे म्हणून. अर्जुन त्या बाईंना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो आणि इन्स्पेक्टरच्या समोर हजर करतो. म्हणतो, इन्स्पेक्टर, तुम्ही माझ्या बायकोचं जे CCTV footage दाखवलं होतं तिथेच या ताईंची सरबतची गाडी आहे. आणि त्या ताईंना म्हणतो, ताई, खरं काय घडलं होतं ते सांगा यांना. त्या ताई सांगू लागतात, साहेब, त्या पोराला फोटोतल्या ताईंनी पळवून नेलेलं नाहीये. तेव्हा अर्जुन सायलीचा फोटो त्या बाईंना दाखवतो, म्हणजे याच आहेत का त्या बाई? तेव्हा ती बाई म्हणते हो. अर्जुन म्हणतो, माझी बायको आणि तो मुलगा सायलीकडे नाहीये. इन्स्पेक्टर म्हणतात, कशावरून? तर त्या ताई सांगू लागतात, एक माणूस येऊन त्या पोराला तिथून घेऊन गेल्या आणि तो माणूस तिथून गेल्यावरच त्या ताई तिथून निघाल्या. तो माणूस गुंड होता साहेब. तेव्हा त्या इन्स्पेक्टरना विश्वास बसत नाही आणि ते हसत हसत अर्जुनला म्हणतात, काय सुभेदार साहेब, तुम्ही तुमच्या बायकोला वाचवण्यासाठी असे खोटे साक्षीदार पैसे देऊन घेऊन याल असं वाटलं नव्हतं मला. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो, मला वाटलंच होतं तुम्ही माझ्यावर विश्वास नाही ठेवणार. ठीक आहे, यांच्या साक्षीवर नका विश्वास ठेवू, पण जर तो मुलगा स्वतः येऊन साक्ष देईल की खरं काय घडलं होतं ते सांगेल, तेव्हा बसेल ना तुमचा विश्वास? तेव्हा ते इन्स्पेक्टर म्हणतात, अहो साहेब, तुमच्या बायकोने कुठेतरी त्या मुलाला लपवून ठेवले, तुम्ही कसे त्याला इथे घेऊन येणार? अर्जुनला खूप राग येतो. तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य, त्या मुलाला इकडे घेऊन ये. चैतन्य त्या मुलाला आतमध्ये घेऊन येतो. ये बाळा आतमध्ये. त्या मुलाला बघितल्यावर इन्स्पेक्टरला पण धक्का बसतो. अर्जुन त्यांना म्हणतो, हा तोच मुलगा आहे ज्याला माझ्या बायकोने किडनॅप केलंय असं तुम्ही म्हणताय. इन्स्पेक्टर त्या बाळाला म्हणतात, बाळ तू बोल. तेव्हा तो छोटा मुलगा बोलू लागतो, या दादानं मला त्या ताईंचा फोटो दाखवला, ती ताई खूप चांगली आहे, तिने मला कुठंच नेलं नव्हतं, मीच रस्ता चुकलो होतो, मीच रस्ता विसरलो होतो, मला खूप भीती वाटत होती, मी रडत होतो, त्या ताईंनी मला बिस्किट दिलं. तेव्हा चैतन्य इन्स्पेक्टरला म्हणतात, या मुलाचं तरी स्टेटमेंट व्हॅलिड असेल ना इन्स्पेक्टर? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, हं, या मुलाच्या वडिलांना सायली सुभेदार विरुद्धची तक्रार आता मागे घ्यावीच लागेल. तेव्हा अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणतो, मग आता माझ्या बायकोला सोडा, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तेव्हा ते इन्स्पेक्टर लेडीज कॉन्स्टेबलला म्हणतात, कॉन्स्टेबल घेऊन या त्यांना. सायली तिथे आल्यानंतर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतच राहतात, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. तेवढ्यात तो छोटा मुलगा सायलीला म्हणतो, ताई तू कुठे निघून गेली होतीस? मला माझ्या आईकडे घेऊन चल ना, मला तिची खूप आठवण येते. सायली त्याला म्हणते, मलाही माझ्या घरच्यांची खूप आठवण येते रे, असं म्हणून त्या छोट्या मुलाला जवळ घेते. असं म्हणून आजचा एपिसोड त्याने इथेच संपवलेला आहे. पुढच्या प्रमोमध्ये दाखवलं आहे की सायली घरी आलेली असते आणि सर्वजण डायनिंग टेबलवर नाश्ता करत असतात. तर कल्पनाताई म्हणतात, आज माझा आणि पूर्णाईंचा भागवत एकादशीचा उपवास आहे. तेवढ्यात अस्मिता दाराबाहेर येते आणि म्हणते, पण मी कुठलाही उपवास करणार नाही आहे, मी ना भरपेट खाणार आहे. तर सगळेजण तिला भेटतात, तिला आतमध्ये येतात आणि ती म्हणते, मला ना काही महिने पौष्टिक खायचं आहे, आता काही महिने मी काही उपवास वगैरे करणार नाही. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, मला वाटतंय तसंच आहे का, म्हणजे अस्मिता आता आई होणार आहे आणि तुम्ही दोघं मामा. तर इकडे तर अस्मिता आली तर प्रिया आणि अस्मिताची कारस्थानं, सायली विरुद्धची कारस्थानं सुरू झालेली आहेत. प्रिया काहीतरी ऑर्डर करते, ते खाते आणि ते डस्टबिनमध्ये टाकते आणि सायलीवर नाव घालते की सायलीने उपवास सोडला आहे, काहीतरी कोणीतरी काहीतरी खाल्ल्याचे मला इथे पुरावे सापडले आहेत म्हणून. तेव्हा अस्मिता सायलीवर नाव घालते की सगळं सायलीने खाल्ले. सायली विचारते पूर्णाजींना, पूर्णाजी तुम्हाला खरंच वाटतं का मी असं हे सगळं खाल्लं आहे? आता सायलीला स्वतःला सिद्ध करण्यासाठी ती तन्वीच्या रूममध्ये, ती प्रियाच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की इथेच मला काहीतरी पुरावे मिळतील म्हणून ती झाडू मारत असते.
तर जे खाल्लेले रॅपर्सचे तुकडे आणि अन्नाचे काही कण तिला प्रियाच्या रूममध्ये सापडतात. ती सर्वांना बोलवून घेते आणि म्हणते, हे बघा पूर्णाजी आई, हे बघा, या इथे मी स्वच्छ करत होते तर मला हे सापडलं. याचा अर्थ असा की प्रियाने फक्त माझ्या खोटा आळस घातला नाही, तर तिने स्वतः उपवास मोडलेला आहे. आता पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार? अस्मिता ही आली आहे म्हणजे प्रियाला आता बळ मिळालं असं काही आहे का? का सायली परत खंबीर होईल आणि सगळ्या गोष्टींना तोंड देईल? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा ठरलं तर मग. अशा रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.